बाकी अक्षर लिहिले तेच तेच साईजचा लिहिन ना का बाकी अक्षर एवढूच ना मी येस ना मोठा लिहू.
मोठा लिहिलं पाहिजे ना, त्याला समजतं, दिसते.
मग चष्मा लागला असेल त्याला मग.
दुखायचं मोठ्या अक्षरात.
दीदी लिव, तू लिव, तू लिव, तू लिव ना. कोंबडीचं पाय का रे तू? ज्याचं अक्षर खराब त्याची दानत खराब. आधी मेहनत केली नख लावाला.
2 तास घालवलं त्याला ना, आता एक काराला 3 तास उलट ठणका लागले.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. तर काही सध्या थोडी कामं आहेत बाकी, त्यामुळे कदाचित 1-2 दिवस मी त्या कामामध्ये राहिल्यावर ब्लॉग येणार नाही. आता पण पप्पांना पेपर आला आहे, दाखवा पप्पा कसला पेपर आहे?
दाखव, दाखव, बाकी काय दाखवते?
<laughs> काय पेपर आहे?
तू घरपट्टी भरते.
अच्छा, टॅक्स भरायचा, टॅक्स. सो कामं आहेत आणि इकडे माझीच नाही सगळ्यांचीच कामं चालू आहेत. वा रे वा, स्वतःचं कपडा आताशा धुवाला आमचं मशीन.
नवीन कलर गेला मग करू तुमचं रंगी बेरंगी.
ते कुठं नाही करीत ना आता तू आहे ना, आणि दीदीने जर कपडे धुवायला टाकलं, दीदीने जर कपडे धुवायला टाकलं तर माझ्या कपड्यांना कलर लागतेच लागते. मला एक समज नाही, जर तुझे कपड्याचा कलर निघते आणि तो माझ्या कपड्यांना लागते, मग माझ्या कपड्याला लागलेला तो कलर निघत का नाही?
फालतू प्रश्न येत नको.
माहित नाही त्या सांग. सकाळी उठल्या उठल्या पिझ्झाचे पीस घेतले तिने, ते 3 घड्या पडल्या ना बघ.
तुझ्यासारखा नाही, तुझा बघा त्या गोलची अंडावले.
इकडे बघ कवा पण दाखव.
श्वास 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 श्वास. बाई नाटकं कर नको, जरा प्यायला नाही सावा नको करू.
हा बरोबर. तू कशी श्वास काय पाठवू हो बाजूला? हा
हे तर काजू चेली चटणी कोणी.
बरणी भरली लागती. ब्लॉग एडिट करता करता बरणी खपली.
मग खोकला होला मग.
झाला खूप तुम्ही.
अजून बघ काय.
तुमचा मोबाईल तुम्हाला माहिती. काय नंबर आहे?
कुठे झाले?
गोडाऊनचा मीटर बिल आहे. बिल बघ करू येते गोडाऊनला.
1600 रुपये.
1600 रुपये.
असते ते.
युनिट किती पडतात? खाली खाली युनिट आहे बघ, मंथली बिल लाईन एकदम खाली खाली म्हणजे खाली.
मी आया आपला.
किती युनिट पडतात?
पप्पा कुठं असतो त्या?
ते शिकले म्हणून शिकले ती. हे बघा, ये युनिट.
पप्पा मला खाली हात लावून दाखव.
एप्रिल 4 युनिट, मार्च 4 युनिट, 4-4 युनिट पडतात फक्त महिन्याला.
कुठं बंद?
ते काहीच नाही गोडाऊन ना, पण ते माणसं येत नाही.
त्याच्यावर लिहिला नाही अजून नंबर पप्पा.
पप्पा एक मिनिट थांबा पप्पा, कॅमेरा पुसा, ब्लर दिले.
त्याच्यावर नंबर लिहायला लागेल ना. गाला नंबर कुठं? ह्यो याचा ना.
माझा नंबर इथं.
किती तेच विचारतो किती.
1011, 1012, 111, 112.
कसला गोडाऊन पप्पा तो? डोलं बारीक असलं मग.
बाकी अक्षर लिहिले तेच तेच साईजचा लिहिन ना का बाकी अक्षर एवढूच ना मी येस ना मोठा लिह.
मोठा लिहिलं पण मोठा लिहिलं पाहिजे ना, त्याला समजतं, दिसते.
मग चष्मा लागला असेल त्याला मग.
दुखायचं मोठ्या अक्षरात.
मग नको आता मावलं बनवते मावलं.
दीदी लिव, तू लिव, तू लिव, तू लिव ना. कोंबडीचं पाय का रे तू?
मावलं.
ज्याचं अक्षर खराब त्याची दानच खराब. आणि गाईज, मम्मीने नेल आर्ट केलेला, त्या नेल आर्टवर फटका लागलाय.
अरे दुखते तर एकच आवरीच बाजू दुखते.
आता तो नख काढायला मम्मीने गरम पाणी केलं आणि तो गरम जास्त पाणी गरम झाला. मम्मीचा स्ट्रगल नख काढायला. आधी मेहनत केली नख लावायला, आता मग
2 तास घालवलं त्याला ना, आता एक काराला 3 तास उलट ठणका लागले.
थोडं साधा बोलताम ना पाणी.
ठणका लागले तर दुःख कपला त्याला अर्धा यो.
तू लागला का ना फटका? साधं नको टाकू पाणी.
कपडं नको जाम पक्का गरम होले. ठणका लागला तो कपडे धुताना लागला पकाच तरी पण मी का करलं ना गरम पाणी कसं करतं माहीत पण अशीच उपटून करता मी. मग सगळी उपटली.
बघू, टाक त्याच्यात टाक.
ते आपाप निघली नाही, योच काही निघायला त्रास देते.
जास्त गरम अजून.
नाही, पक्का ठणका लागते.
अभी काय करेंगा? आपाप निघल, थांब ना, नको तो या करू. दुखते तसा करताना. निघला बघ, तर निघला.
नाही निघत, तो तवराच निघलेला.
बघू, दाखव करू निघते.
तो तवराच निघलेला. नको, परत दुखते. ही आवरीच बाजू फक्त चिपकली ती.
ठणका कसा लागले ना, फटका लागला म्हणून.
नाही, आधी पण दुखतच होता, आधी पण दुखत होता.
लावासाठी मेहनत करायची, नंतर काढासाठी पण वेगळी मेहनत करायची. तर गाईस, फायनली घरी आलो. मम्मी, ओ मम्मी, मैं घर आ गया. बाबूचं कपडा अजून आहे अजून घरी.
वालतान कपडा.
मैं घर आ गया. 500 रुपये दे.
कणाला?
सध्या खुशी ताटवर चल. तुम्ही दुपारी जेवलो नाही, काही नाही, उपाशी जाते पोऱ्या, त्याची काळजीच नाही.
तुम्ही बघायला बघली ना.
चुकली.
नाही, जेवलोच नाही मी. बगर तर बगर, काय करू, खायला लागेल. तर काय त्या दिवशी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जो मासा बघितला त्याचा हा बगर, बगर म्हणजे माशाची मुंडी, आम्ही त्याला बगर बोलतो. भूक लागली, जेवाचा टाइम नाही पण काय करणार. I I
चाललो जेवायला हॉटेलमध्ये.
कुठं? कोण कोण?
Ladies ladies.
खरंच तुमचा बरा प्लॅन होते गपचूप गपचूप.
हो. ओलीचे पैसे.
बाबा बिजी होली येईल आता.
म्हणून दुसरं जमा करायला आता ते संपवायचं.
कोण कोण चालले?
बायका बायका.
बाबा मजा इथं पोऱ्या खाते मच्छीचा बगर घरान. मम्मी चालली हॉटेलला जेवायला. बघला ना काही कसं असते.
आता थांब, चप्पल इसरून जाते.
घाल ना, घरांचीच घालून जा ना चप्पल.
नाही, ती ते दिवशी गेलतो ना घेऊन.
<laughs> सो गाईज मम्मी कुठे चालल्या, कुठं पण तुम्ही?
धाब्यावर जेवायला, धाब्यावर धाब्यावर येते की तू?
नको जा बाबा, मजा आहे बाई, मज्जाच मज्जा आहे बाईची.
मर्सिडीज घेऊन चालले आम्ही.
कोणची?
BMW.
कोणची?
आपली आपली Favourite BMW.
पप्पांची गाडी का? म्हणजे किती जण किती जणी आहे तुम्ही?
किंवा माहित किती जणी आहे, सगळी आहे ना घरांची घरांची सगळी.
तीन आहे ना?
हा, कोणती घेतली?
येशील का मग तू? जेवशील ना मग? जेवायला काय आम्हाला?
तुम्हाला जेवायला मच्छी.
बाबा ई हा.
हा का?
सो चलो, मम्मी चालली जेवायला. तरी तुझी तयारी चाललेली का?
मी कपडे किती
पण चालत नाही.
त्यांचा.
सो गाईज मम्मी आलेली आहे.
जेवून.
पप्पानी बनेल वाटेल दाखवा, शाही शाहीचा डाग दाखवा.
लवकर बाबू घे.
सियान कुठे आहे? आणि कार्तिकाला हॅलो, इकडे हाय करून जा. <laughs> डाग का लपवला पप्पा? सो चलो, मम्मी आलेली आहे.
हे कापाला पण राहील.
जरा 10 दिवस बाहेर का गेलो, झाडा सुकली.
कट करून तुझं ना.
यांना काही फरक नाही पडत.
हा.
यांना काही फरक नाही पडला.
ती बघ कशी होईल मस्त पैकी.
ही जी झाडं आहेत ही गाईज मनी प्लांट आहेत. ही एवढी जी दिसतात ती आम्ही जेव्हा आणली तेव्हा एवढ्या याच्यात बाऊलमध्ये होत्या.
पण एकच कारी होती ती, एक कारीच्या वर होईल.
एकच काडी राहिलेली एवढी एवढी, त्याची एवढी झाली. ही इकडे अजून कुठं आहे ती?
त्यांची
त्याची मनी प्लांटची अजून कुठं आहे?
हीच.
ती ही कोणची आहे मग?
एक ही कुंडी आणि अजून एक कुंडी होती ना
आतमध्ये ती. ती बघ कशी सरळची सरळ ताट होईल.
एक ही ती. मेहनत आहे काही, एवढं जर Vikrant Patil मेहनत करेल झाडांवर तर.
एक मेहनत कर ना बाई.
काय?
याला असं ना असा कणाशी तरी असं फिरव ना, मग तो सरळची सरळ असा गोल होईल.
कसा कसा फिरवतो?
हे बघ, हे आहे ना, ही पडले ना बघ, हिची वरती याला हे कसं ही चिपकले ना बघ, याला पकडीत पकडीत चालल्या.
चालल्या पाहिजे तिकडे, चालल्या ते सूर्यप्रकाश तिकडं, इकडे येणारच नाही. बघ मोरतील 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 तिकडं त्या पिल्यान.
ती सूर्यप्रकाश गावसाल नाही चालली, ती दांडा गावसून चालली.
हा, दांडा गावशीच नाही ती सूर्यप्रकाश.
आणि बघ इकडं बघ, इकडं बघ, ही बघा,
ती चिपकल्यान बघा बाकी.
हा, ती चिपकली, ती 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 फिरवली ती मी या साईडच्या, ती पहिलेच चिपकलेली आहे.
ही बघा मुला,
हा, मग ती जी दुसरी आहे ना ती पण आता फिरवा, मग ती पण चिपकतील असा.
नाही चिपकत ती.
पप्पा इकडे बघा, पप्पा इकडे बघा ना एक मिनिट.
ती गोंगाटमध्ये ती मग घालायची नाही ना लाज वाटते तर.
चलो, मी तर नाही जेवत, 8 वाजता जेवलो, 7 वाजता जेवलो मी. ते
जेव जा, जेव जा, तू खपू मोठ्या.
नका संपवा. चलो, बोट्या बनवत मस्तपैकी. तुम्ही जो काल फिश बघितली तर फिश फ्राय केलेला आहे नीट विथ कुकानी.